राज्यातील बाजार समित्यांमध्ये अडत व्यापारी व शेतमाल उत्पादक शेतकरी यांच्यामध्ये होणारे वाद हे सर्व राज्यभरातील बाजार समितीमध्ये दिसणारे प्रातिनिधिक चित्र आहे. मात्र या बाबीस छेद देणारी घटना आटपाडी बाजार समितीमध्ये घडली आहे. शेतकरी व अडत व्यापारी यांच्यामध्ये सुसंवाद दर्शवणारी ही घटना आटपाडी बाजार समितीमध्ये घडल्याने शेतकरी व व्यापारी यांच्यामध्ये सुसंवाद वाढीस लागला आहे. आटपाडी बाजार समिती सौदा बाजारात डाळिंब उत्पादकांचा मोठा वाटा आहे. विशेषतः पंढरीनाथ नागणे यांच्या मंगलमूर्ती फ्रूट सप्लायर्स यांनी मोठ्या प्रमाणात डाळिंब व्यापार करून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव देऊन शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करण्याबरोबरच सर्वोत्तम सेवा दिली आहे. परिणामी शेतकरी वर्गाकडून अडत व्यापारी पंढरीनाथ नागणे यांचा सत्कार करण्यात आला. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांकडून अडत व्यापाऱ्याचा सत्कार करण्याचा हा प्रसंग वेगळा आणि म्हणूनच कौतुकास्पद आहे. भगतवाडी, अकलूज, इंदापूर, पिलीव येथील शेतकरी वर्गाकडून मंगलमूर्ती फ्रूट सप्लायर्सचे सर्वेसर्वा व बाजार समितीचे माजी संचालक पंढरीनाथ नाना नागणे यांचा सत्कार केला. विशेषतः भगतवाडीतील प्रगतशील शेतकरी विठ्ठल फडतरे, रामचंद्र फडतरे यांच्यासह सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी हा सत्कार केला. पिलीव येथील प्रगतशील शेतकरी रामचंद्र रजपूत भैस यांनीही पिलीव परिसरातील शेतकऱ्यांसह सत्कार केला. भैस यांनी गेल्या 3-4 वर्षामध्ये सर्वाधिक उत्पन्न आणणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये डाळिंब उत्पादक म्हणून प्रथम क्रमांक मिळवला असून 125 ते 150 टन माल प्रतिवर्षी मंगलमूर्ती येथे विक्रीसाठी आणला जातो. परिणामी या सर्व शेतकऱ्यांनी अडत व्यापारी नागणे यांच्या संदर्भातील कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सत्काराचे आयोजन केले. पंढरीनाथ नागणे यांनी 1996 साली खरेदी विक्री व्यवसायात पाऊल टाकले, तर 1999मध्ये निर्यातीचा परवाना घेऊन दुबई, अबुधाबी, नेपाळसह अन्य देशांमध्ये निर्यात केली आहे. त्याबरोबरच सफरचंदाचे सौदेही चालू केले आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला दर देण्याबरोबरच शेतकऱ्यांबरोबर असलेला त्यांचा संवाद व विश्वास या बाबी फार महत्त्वाच्या आहेत.
शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या घेतलेल्या भूमिकेमुळे 2017 साली पुणे येथे झालेल्या भारतरत्न सरदार वल्लभभाई प्रतिष्ठानने श्री नागणे यांना समाजभूषण पुरस्कार दिला. तसेच त्यांना जळगाव येथील राज्यस्तरीय अधिवेशनात राज्यस्तरीय स्मार्ट उद्योजक पुरस्कार मिळालेला आहे. एकूणच पाहता शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव देण्याच्या नागणे यांच्या प्रयत्नामुळे शेतकरी सुखी होण्याबरोबरच डाळिंब उत्पादक क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढले आहे. Bureau report, Marathi Times.